मध्यमवर्गीयांनो, तुमची मुलं कधीच श्रीमंत होणार नाहीयेत. आपली मुलं आपल्यासारखीच मध्यमवर्गीयच राहणार आहेत. का बरं? कारण त्यांना तसंच घडवलं जातंय आपल्याच हातून, आपल्याकडून, आपल्या लाडातून, आपल्या चांगुलपणातून आणि आपल्या आदरणीय संस्कारातून. तुम्ही असेच वाढलात ना? चांगल्या शाळेत जा, चांगले मार्क्स मिळवा, चांगलं कॉलेज धरा, चांगली नोकरी मिळवा आणि आयुष्यभर सुखी राहा. नाही नाही नाही, आयुष्यभर सुखी नाही, आयुष्यभर सुरक्षित राहा. कारण सुखाची व्याख्या आपल्यासाठी सुरक्षेमध्येच दडलेली आहे. तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला हेच शिकवलं आणि तुम्ही तुमच्या मुलांनाही हेच शिकवणार. ही एक अशी पिढीजात परंपरा आहे जी तुम्हाला आणि तुमच्या मुलांना गरिबीतून बाहेर येऊ देत नाहीये. तुमच्यावर झालेले संस्कार, तुमच्या मनात कोरलेल्या चुकीच्या संकल्पना तुम्ही कळत नकळत तुमच्या मुलांवर लादताय. त्यांना तुमच्यासारखं घडवताना तुम्ही त्यांच्या भविष्यातील आर्थिक स्वातंत्र्याची दारं कायमची बंद करून टाकताय. हे इतकं नकारात्मक रडगाणं का गातोय मी? त्याचं कारण असं आहे की मी नुकतंच एका लेखकाची, बेंजामिन झुलू यांची एक Facebook पोस्ट वाचली. झुलू एक सायकोलॉजिस्ट, मोटिवेशनल स्पीकर म्हणून खूप प्रसिद्ध आहेत. त्यांनी श्रीमंत आणि मध्यमवर्गीय लोकांच्या पेरेंटिंगमधला फरक इतका भेदकपणे लिहिला आहे आणि तो वाचून माझ्या डोक्यात असा काही लख्ख प्रकाश पडलाय की हा व्हिडिओ करण्यावाचून राहावलं नाही. झुलू सरांच्या मते श्रीमंत लोक त्यांच्या मुलांना वाढवताना काही गोष्टी जाणीवपूर्वक करतात ज्या मध्यमवर्गीयांना कधीच कळत नाहीत. उलट मध्यमवर्गीय पालक ज्या गोष्टींना चांगलं मानतात त्याच गोष्टी त्यांच्या मुलांच्या मार्गात सर्वात मोठे अडथळे बनतात. ते म्हणतात, मध्यमवर्गीय ही शिकलेल्या गरीब लोकांसाठी एक सभ्य संज्ञा आहे. हे वाक्य खूप काही सांगून जातं. तुम्ही कितीही शिकलात तरी तुमची मानसिकता जर मध्यमवर्गीय असेल तर तुम्ही पगार आल्यावर लगेच संपवणारे, कर्जाच्या चक्रात अडकलेले, सतत आर्थिक असुरक्षिततेच्या छायेखाली जगणारे गरीबच असणार आहात. आणि या मानसिकतेतून बाहेर पडायचं असेल तर ती श्रीमंतांची मानसिकता समजून घ्यायला हवी. श्रीमंतांच्या मुलांना श्रीमंत बनवणारी पहिली गोष्ट म्हणजे त्यांची खेळण्याची पद्धत. श्रीमंतांची मुलं खेळत नाहीत, जीवनाची रिहर्सल करत असतात. मध्यमवर्गीय पालक मुलाला विचारतात, बाळा तुला कुठला खेळ आवडतो? मुलाला जे वाटेल ते तो सांगतो, cricket, football, something like that. पालकही मोठ्या आनंदाने त्यांना त्यातच पुढे करतात. कारण आपल्याला वाटतं की मुलांच्या आवडीचा आदर करायला पाहिजे, मुलांना काय जमतं याचा विचार करायला पाहिजे. आणि हे चूकही नाहीये, असा विचार करावा हे सत्यच आहे, पण हे पूर्ण सत्य नाहीये. श्रीमंत पालकही मुलांच्या आवडीचा आदर करतात, पण त्यांच्या आवडीच्या मागे एक गणित असतं. ते आपल्या मुलांच्या आवडी काळजीपूर्वक घडवत असतात. मुलांना ते असे छंद निवडायला लावतात ज्यात काहीतरी शिकायचं असतं. श्रीमंत कुटुंबांमध्ये वडील मुलांसाठी खेळ निवडतात, पण ते लादत नाहीत, ते कुटुंबाची परंपरा बनवतात. वडील रोज सकाळी लॉन टेनिस खेळतात, मुलं त्यांना बघून टेनिस शिकतात. आई पियानो वाजवते, मुलं तिला बघून पियानो शिकतात. एखाद्या बाहेरच्या माणसाला वाटेल, अरे या मुलांवर किती दबाव आहे.
पण श्रीमंत पालकांना हे माहीत असतं की पियानो शिकल्यामुळे त्यांच्या मुलांच्या मेंदूला पॅटर्न्स ओळखण्याची सवय लागते. चेस खेळल्यामुळे स्ट्रॅटेजी कशी बनवायची हे कळतं. कराटे, बॉक्सिंग सारखे खेळ त्यांना वेगवान विचार करायला शिकवतात, मानसिकदृष्ट्या कणखरता शिकवतात, त्यांच्या अंगी चपळाई बाणवतात. मध्यमवर्गीय पालक मुलांच्या आनंदासाठी छंद निवडतात, पण श्रीमंत पालक सवयी घडवण्यासाठी निवडतात. तुमची मुलं निव्वळ खेळतात, त्यांच्या मुलांची रिहर्सल चालू असते जीवनाच्या खेळाची, खेळाच्या माध्यमातून भविष्यातील युद्ध जिंकण्याची. दुसरा महत्वाचा मुद्दा, श्रीमंताचं शिक्षण केवळ नोकरीसाठी नसतं, साम्राज्य उभारण्यासाठी असतं. शिक्षण म्हणजे काय? तुमच्या आमच्यासाठी शिक्षण म्हणजे चांगल्या नोकरीची हमी असते. मध्यमवर्गीय पालक मुलांना शाळेत पाठवून निश्चिंत होतात. त्यांना वाटतं की सिस्टीम, त्या शाळेची सिस्टीम त्यांच्या मुलांची काळजी घेईल. पण सिस्टीम कोणासाठी काम करते? ती फक्त तुम्हाला नोकरी मिळवून देण्याचं साधन आहे. ती तुम्हाला श्रीमंत होण्याचं शिक्षण देत नाही. म्हणून मध्यमवर्गीय मुलांना असे विषय शिकवले जातात जे त्यांच्या वेळ आणि शक्ती वाया घालवतात. ते आयुष्यभर एकाच गोष्टीवर काम करत राहतात, ज्यात पगार असतो पण स्वातंत्र्य नसतं. श्रीमंत लोक आपल्या मुलांना कधीच सिस्टीमच्या भरोशावर सोडत नाहीत. ते मुलांना कुटुंबाच्या व्यवसायासाठी लाभदायक ठरेल आणि किंवा बाजारात उपयोगी पडेल अशाच क्षेत्रात करिअर करण्यासाठी उद्युक्त करतात. त्यांची मुलं वयाच्या 25-30 पर्यंत कुटुंबाच्या व्यवसायातले मास्टर बनतात आणि पुढे जाऊन तेच भांडवल वापरून इतर क्षेत्रात यशस्वी होतात. उदाहरणार्थ, ज्यांचा केमिकलचा व्यवसाय आहे ते त्यांच्या मुलांना केमिस्ट्री शिकवायला लावतील आणि ज्यांचा फायनान्सचा व्यवसाय आहे ते फायनान्सचं शिक्षण घेण्यास प्रोत्साहित करतील. मध्यमवर्गीयांमध्ये मात्र पहिल्या पिढीच्या उद्योग व्यवसाय नोकरीचा दुसऱ्या पिढीच्या व्यवसाय नोकरीशी संबंधच नसतो. श्रीमंतांकडून त्यांचं ज्ञान, नेटवर्क, मार्केटमध्ये कमावलेली ओळख एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होते, वाढत जाते. मध्यमवर्गीय मात्र केवळ बँक बॅलन्स पुढे सरकवत जातात. तुमचं उद्दिष्ट फक्त मुलांना शिक्षण देऊन एका चांगल्या नोकरीवर लावणं आणि आर्थिक स्थैर्य मिळवून देणं एवढंच असतं. म्हणूनच तुमच्या मुलांच्या डोक्यात फक्त पगाराचं गणित फिरत राहतं. श्रीमंतांचं उद्दिष्ट वेगळं असतं. त्यांना वारसदार घडवायचा असतो. म्हणूनच त्यांची एक वेळ मुलं शिकतात कमी, पण कमावतात जास्त. ते फक्त एका नोकरीसाठी तयार होत नाहीत, तर ते भविष्यातील साम्राज्याचे मालक म्हणून तयार होतात. श्रीमंतांनी ओळखलेली अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे बालपणाचं स्वातंत्र्य हे मोठेपणाची कैद बनून असतं. हे थोडं धक्कादायक आहे, पचायला कठीण आहे, पण झुलू सरांच्या मते मध्यमवर्गीय पालक मुलांना लहानपणी भरभरून स्वातंत्र्य देतात. त्यांना वाटतं की मुलांना मोकळीक दिल्यावर ते यशस्वी होतात. पण यात ते नकळत त्यांच्या भविष्यातील आर्थिक स्वातंत्र्यावर बंधन आणतात. मुलांना मोकळीक देण्याच्या नावाखाली तुम्ही त्यांच्यावर कुठलाच दबाव टाकत नाही.
कसलीही कठोर शिस्त लादत नाही. त्यांना स्वतःच्या चुकांमधून शिकू द्यायचंय असं तुम्ही स्वतःला सांगत राहता. पण प्रत्यक्षात मुलांना काहीच बंधन नसल्यामुळे त्यांना शिस्तच लागत नाही. ते फक्त फ्रीडमच्या नावाखाली भटकत राहतात आणि जेव्हा खरी वेळ येते तेव्हा त्यांना कशातही झोकून देऊन मुसंडी मारून घुसताच येत नाही, कारण ती शिस्तच रुजलेली नसते. श्रीमंत लोक मुलांना लहानपणीच शिस्त शिकवतात. त्यांना नावडते पण धोरणात्मक निर्णय घ्यायला लावतात. लहानपणी मुलांचं थोडं स्वातंत्र्य कमी करून ते त्यांना मोठं झाल्यावर अमर्याद स्वातंत्र्य मिळवून देतात. मध्यमवर्गीयांना लहानपणी भरभरून स्वातंत्र्य हवं असतं, पण त्याचमुळे ते आयुष्यभर आर्थिक बंधनात अडकतात. तुम्ही तुमच्या मुलाला सांगता की तुला जे व्हायचंय ते हो, पण त्याला काय व्हायचंय हेच जर त्याला माहीत नसेल आणि त्याला जे वाटतंय त्यात पुरेशी समृद्धी नसेल तर तो काय होणार? मग तो निराश, हताश, असमाधानी जगत राहणार. आयुष्यभर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकत राहणार. त्याला प्रत्येक अडचण जगाची चूक वाटणार. तो कधीच एका गोष्टीचा मास्टर बनणार नाही. So here we are. आज तुमच्यासमोर दोन रस्ते आहेत. एक मध्यमवर्गीयांचा रस्ता, ज्यात तुम्ही तुमच्या मुलांना भरभरून प्रेम, स्वातंत्र्य आणि चांगले संस्कार द्याल, पण या चांगुलपणाच्या नावाखाली तुम्ही त्यांच्या भविष्याची दारं बंद कराल. त्यांना कायमच पगारावर अवलंबून राहायला शिकवाल आणि दर महिन्याच्या अखेरीस कर्जाच्या आणि आर्थिक असुरक्षिततेच्या चक्रात अडकायला भाग पाडाल. दुसरा रस्ता श्रीमंतांचा, ज्यात तुम्ही मुलांना फक्त आर्थिक साक्षरताच नाही तर त्यांच्या आयुष्याचं धोरण ठरवायला शिकवाल. त्यांना कशासाठी जगायचंय हे तुम्ही शिकवाल. त्यांच्या स्वातंत्र्यावर थोडी टाच आणाल, त्यांच्या आवडीनिवडींना दिशा द्याल, पण यातूनच तुम्ही त्यांचं भविष्य ऐश्वर्यपूर्ण कराल. हे सोपं नाहीये, पण तुमच्या हातात आहे. सुख क्षणिक असू शकतं, श्रीमंतीतून येणारं स्वातंत्र्य चिरकाळ टिकू शकतं. निवड तुम्हाला करायची आहे. तुम्ही आजवर जे अनुभवलं आहे तेच तुमच्या मुलांना द्यायचंय की त्यांना त्यातून बाहेर काढायचंय? तुम्हाला तुमच्या मुलांना सुखी बघायचंय की श्रीमंत? तुम्ही तुमची कर्तव्य पार पाडून मोकळे होणारे पालक म्हणून जगायचंय की तुमच्या मुलांसाठी एका नव्या पिढीची सुरुवात करायची आहे? तुम्हाला काय निवडायचंय? तुमच्या निवडीवरच तुमच्या मुलांचं भविष्य अवलंबून आहे.